शेतकरी मित्रांसाठी अत्यंत मोठी खुशखबरी समोर आली आहे, कारण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पंधरा जानेवारीनंतर pik vima टाकण्यात येणार आहे. हा जो pik vima आहे मित्रांनो, हा खरीप दोन हजार पंचवीसचा pik vima आहे आणि याची आता जी अंतिम आणेवारी आहे तीसुद्धा लावण्यात आलेली आहे. जवळपास राज्यातील संपूर्ण जिल्हे यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे आणि जे राहिलेले दोन तीन जिल्हे आहे याचीसुद्धा अंतिम आणेवारी येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जाहीर करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जवळपास राज्यातील संपूर्ण जिल्हे समाविष्ट आहे आणि यामध्ये जे जिल्ह्याची अंतिम आणेवारी आहे ते पन्नास टक्केच्या खाली आहे. ती संपूर्ण आणेवारी विचारात घेऊन ते जे पैसे आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणारी जी पंधरा जानेवारी आहे त्या पंधरा जानेवारीनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात येणार आहे. पण मात्र आता शेतकऱ्यांना एक प्रश्न पडला असेल की हे जे पैसे आहे ते कोणत्या पिकाचे येणार आहे. तर मित्रांनो, हे जे पीक आहे हे पीक कापणी प्रयोगाद्वारे येणार आहे. तर सध्या ज्या पिकाचे कापणी प्रयोग झालेले आहे त्या पिकाचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. म्हणजेच सोयाबीन, मूंग, उडीद हे जे तीन पीक आहे मित्रांनो, या तिन्ही पिकाचे पीक कापणी प्रयोग झालेले आहे आणि या पीक कापणी प्रयोगानुसार त्यांची जी अंतिम आणेवारी आहे ती काढण्यात आलेली आहे आणि त्या अंतिम आणेवारीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आहे मित्रांनो ते टाकण्यात येणार आहे. तर आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की जो आपला मुख्य पीक आहे कापूस आणि तूर या दोन पिकाचे जे पैसे आहे मित्रांनो pik vima योजनेचे ते पैसे कधी मिळणार. तर मित्रांनो, हे जे पीक कापूस आणि तूर पीक आहे हे जास्त कालावधीचे असल्यामुळे त्यांचे जे पीक कापणी प्रयोग आहे मित्रांनो ते करायला वेळ लागणार आहे.